डी टाईप गणित बघणार आहोत. तर त्या गणितामध्ये काय म्हणले, तीन नळ M N P यांनी एक टाकी वीस मिनिट भरते आणि पाच मिनिटानंतर पी हा नळ बंद केला, तर आता उर्वरित टाकी एम व एन मिळून चाळीस मिनिटात भरतात, तर एकटा पी नळ किती वेळात भरेल? तर आपण काय करायचं, तर एम एन पी उदाहरणार्थ बघू आता. ही टाकी जरा, ही आहे टाकी एम एन पी, एक टाकी वीस मिनिटात भरते. किती? वीस मिनिटामध्ये पूर्ण टाकी वीस मिनिटात भरते. तर काय झालं, पाच म-, मिनिटानंतर पी हा नळ बंद केला, म्हणजे इथपर्यंत टाकी भरली. इथपर्यंत टाकी भरल्यानंतर आपण काय केलं, पी हा नळ बंद केला, पी हा नळ बंद केला. मग उर्वरित टाकी काय करते, पंधरा मिनिटात भरते. उर्वरित टाकी किती मिनिटात भरते? एम एन पी पंधरा मिनिटात. म्हणजे एम एन पी मिळून किती भरणार आता? पंधरा मिनिटात. टोटल टाकी किती मिनिटात भरणार? टोटल टाकी भरणार वीस मिनिटामध्ये. टोटल टाकी भरणार वीस मिनिटामध्ये. परंतु आता पी हा नळ पाच मिनिटानंतर बंद केल्यामुळे किती मिनिटात भरणार? पंधरा. आणि बंद केला तर आता उर्वरित टाकी एम एन मिळून किती मिनिटात भरते? चाळीस. एम एन मिळून किती मिनिटात भरणार? चाळीस मिनिटात. तर यांची काढायची लसावी. यांची लसावी किती येते? पंधरा आणि चाळीसची यांची लसावी येते एकशे वीस. पंधरा आणि चाळीसची लसावी किती येते? एकशे वीस. आता यांची काम करण्याची आपल्याला क्षमता भेटेल. पंधरानं एकशे वीसला भागल्यानंतर येते उत्तर आठ आणि चाळीसनं एकशे वीसला भागल्यानंतर उत्तर येते तीन. म्हणजे यांची काम करण्याची श-, हे मिनटं आहेत आणि यांची काम करण्याची क्षमता किती येते? एम एन पी तिघाची मिळून काम करण्याची क्षमता किती एका मिनिटाला? आठ लिटर. तर एम एन दोघांची मिळून काम करण्याची क्षमता किती भेटते? तीन लिटर. म्हणजे एका मिनिटामध्ये एम एन पी आठ लिटर भरते आणि एम एन एका मिनिटामध्ये तीन लिटर भरते. तर आता काय करायचं आपल्याला, तर त्यांची टोटल टाकी काढायची आपल्याला. टोटल टाकी म्हणजे टोटल किती मिनटं भरते एम एन टी? वीस मिनटं चालते नळ. म्हणजे आपल्याला एका मिनिटाला एका मिनिटाला आठ लिटर भरत असेल, एका मिनिटाला आठ लिटर भरत असेल तर वीस मिनिटामध्ये किती भरते? वीस आठ एकशे साठ. म्हणजे ती टोटल टाकी किती लिटरची आहे? टोटल टा टाकी आहे एकशे साठ लिटरची. तर त्यांनी काय म्हणलं आहे, तर एकटा पी ते नळ किती वेळात भरेल, पण तिघा मिळून क्षमता किती आहे एम एन पीची? आठ. आणि एम एनची दोघांची मिळून क्षमता किती आहे? तीन. म्हणजे आठमधून तर आपण तीन मायनस केले तर आपल्याला पीची क्षमता भेटते. मग पीची क्षमता किती आहे? पाच मिनटं. पीची क्षमता किती आहे? पीची क्षमता किती आहे? पाच लिटर. ओके. तर आता एकशे साठला पूर्ण टाकीला आपण पीनं भागलं तर आपल्याला एम एन म्हणजे पीची क्षमता मिळून जाईल. पाचला आपण भागितलं, पाच त्रिक पंधरा, एक उरला, पाच दोन्ही दहा. म्हणजे एकटा ती पी टाकी, एकटा ती टाकी पी किती वेळात भरेल? बत्तीस मिनिटात भरेल. Okay, thank you.